जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही माझे या आधीचे ब्लॉग्स बघितले असतील तर तुम्हाला माहीत असेल आम्ही वॅकेशनसाठी अलिबागला आलो होतो आणि इथे आल्यावर आम्ही बघितलं की Konkan factory outlet, Konkan foods असे बरेच आम्हाला शॉप दिसत होते. पण काल आम्हाला जाताना टाईम भेटला नाही व्हिडिओज काढायला, तर म्हटलं चला आज आम्हाला देखील शॉपिंग करायची होती आणि म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला देखील दाखवूया. तर चला बघूया आतमध्ये काय काय आहे कोकण फूड्समध्ये. चला.
थांब.
तर हे बघा मंडळी, दुकानात एंटर करताच आम्हाला हे पापड दिसलेत वेगवेगळ्या प्रकारचे. इथे तांदळाचे पापड, पोह्याचे पापड, अजून ठेचा पापड असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे पापड होते. नंतर इथे सगळे ना असे कोकम सरबत आणि हे बघा ना बॉटल्स पण किती आकर्षक आहेत एकदम. त्याच्यानंतर खाली ना सगळे लोणचे होते. इथे भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे होते माहिती आहे, मिरचीचं लोणचं, आंबोशीचं लोणचं आणि सगळं रिजनेबल प्राईजमध्ये होतं आणि पॅकेजिंग पण इतकी छान होती. हे बघा इथे मिरचीचं लोणचं आहे, ह्याची प्राईस काहीतरी 70-80 रुपये होती. आंबोशीचं लोणचं हे काहीतरी वेगळं होतं माझ्यासाठी. लसणाचं देखील लोणचं होतं ह्यांच्याकडे. बापरे, इतक्या जास्त व्हरायटीज होत्या ना लोणच्यामध्ये, खूपच जास्त. आणि हे सगळं ना हे घरी बनवतात, म्हणजे घरगुती पद्धतीने बनवतात. ऑफकोर्स वर्कर्स वगैरे असतील बनवायला, पण तिथे त्या आजी आहेत ना, नाईक आजी, त्या सगळं हे बनवतात असं त्यांनी आम्हाला सांगितलं. हे बघा इथे पण भरपूर सारे प्रोडक्ट्स होते, म्हणजे बापरे नावं घेता घेता ना किती वेळ जाईल माहिती नाही, पण खूप आंबट गोड लोणचं म्हणा, आंबट लोणचं, लिंबाचं तिखट गोड असं भरपूर व्हरायटीज होत्या लोणच्यामध्ये. आणि ह्यांच्याकडे ना हिंग पण होता घरगुती पद्धतीने बनवलेला. हिंग पावडर पण छान, इतका स्मेल स्ट्रॉंग होता ना त्याचा, खूप जास्त. तुम्हाला इथे हिंग पावडरसोबत चहा मसाला देखील भेटेल, पोहे देखील आहेत. आणि हे बघा इथे बघू शकता मसाल्यांमध्ये खूप जास्त व्हरायटीज होत्या आणि हे देखील त्यांचे घरचेच मसाले होते सगळे. तर इथे बघू शकता तुम्ही पॅकेजिंग पण खूप जास्त छान आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ना गोडा मसाला भेटेल, आगरी मसाला, मच्छी मसाला, भाजका मिक्स मसाला. आणि इथे तुम्हाला हे बघा मस्त शेवलाडू भेटेल, मला तरी खूप जास्त आवडतात म्हणून मी 2-4 पॅकेट्स पण घेतले. त्याच्यानंतर इथे मालवणी खाजा पण होता, तो देखील म्हटलं बघूया चला कसा असतो म्हणून 1-2 पॅकेट्स आम्ही घेतले. आणि हे बघा इथे आवळा कँडी देखील होती.
त्याच्यानंतर पुढे हे ज्युसेस वगैरे होते, आवळ्याचे, असे आंब्याचे वगैरे, फणसाचे गरे देखील होते सुकवलेले. त्याच्यानंतर ना पुढे आम्ही जसं जसं बघत गेलो ना, इथे आंबा गोळी वगैरे होती, जांभळाची पावडर होती बियांपासून बनवलेली, जांभळाचा रस, जांभळाची पोळी, नंतर पुढे गोड कोकम होतं. त्याच्यानंतर गूळ खोबरं चिक्की होती इथे, जी की त्यांची खूप जास्त फेमस आहे. त्यांनी आम्हाला एक खायला दिली आणि इतकी जास्त छान होती ना, आम्ही ते देखील 2-3 पॅकेट्स घेतले. नंतर इथे मसाला कैरी होती. वाव, हे कसं सोडू शकते मी, मला तरी खूप जास्त आवडते. असं ट्रेनमध्ये 10-10वाले पॅकेट्स यायचे ना, ते खायची मी, पण हे मोठे पॅकेट्स होते. जिरा कैरी देखील छान होती, ती देखील मी घेतलेली. हे बघा मस्त मसाला कैरी, जिरा कैरी, वाव, तोंडाला पाणी सुटतं एकदम. त्याच्यानंतर कोकम आगळ होतं इथे, कॅन पण होते 5-5 लिटरचे, 10-10 लिटरचे देखील कॅन होते इथे मस्त. आणि आता ह्या रॅकमध्ये ना ह्यांच्याकडे मस्त अल्फान्झो मँगो पल्प देखील होता. अजून आमला स्क्वॅश, तळलेले फणसाचे गरे, वाव, फणसामध्ये पण इतके जास्त व्हरायटीज. हे तळलेले फणसाचे गरे होते, खूप पब्लिक घेत होतं हे, त्याच्यामुळे मला ह्या काउंटरकडे यावं लागलं. त्याच्यानंतर भरपूर होतं इथे, पाचक होतं, खस सिरप, कोकम आगळ आणि छोट्यापासून छोटं आणि मोठ्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला भरपूर व्हरायटीज भेटतील. म्हणजे अगदी 100 mlपासून पॅकिंग ते 5 लिटरपर्यंत, 10 लिटरपर्यंत असे देखील कोकम सरबत, कोकम आगळ होते. आणि इथे बघा कोकमाचं आगळ होतं, पाईनॲपल सिरप होतं, कोकम सरबतमध्ये पण बघा ना वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजिंग त्यांनी ठेवलेले भरपूर होते आणि पब्लिक पण इतकं जास्त प्रमाणात घेत होतं ना कोकम सरबत. ह्या रॅकवर इतके पॅकेजिंग सुंदर होती की नजरच हटत नव्हती, मस्त वाटत होतं एकदम कलरफुल. त्याच्यानंतर हे बघा इथे ना जांभळाची पोळी आहे, अजून आंबावडी, फणसवडी देखील होती. बापरे, <laughs> म्हणजे खूप जास्त युनिक प्रोडक्ट्स होते. मी असं आंबा गोळी वगैरे खाल्लेले, पण कधी फणसाची वडी किंवा जांभळाची पोळी असं कधी खाल्लं नव्हतं. आणि हा मालवणी खाजा होता. नंतर परत इथे शेवेचे लाडू वगैरे होते. इथे आता सगळे फूड आयटम्स होते असे खायचे. इथे देखील तळलेले फणसाचे गरे होते या काउंटरवर. ह्यांचे घरचे असे आपले ना अख्खे मसाले आहेत, लवंग, काळी मिरी, तेजपत्ता वगैरे असं भरपूर काय काय होतं या काउंटरवर. दालचिनी म्हणा, असे पॅकेट्स करून ठेवलेले त्यांनी. काजू बदाम होते, असे सालवाले काजू होते, मसाला काजू देखील होते, सोललेले काजूचे गरे होते. आणि ह्याच्या पुढे हे बघा मस्त लोणचे ठेवलेले होते, गुलकंद होतं. आणि ह्या त्या नाईक आजी ह्या सगळं बनवतात. आणि बघा ना इतकं 70-80 वर्ष वय असून देखील अजून देखील त्या काम करतायत, म्हणजे बघा ना, वाव. आणि पाण्यातले आंबे, पाण्यातले आवळे, वाव वाव वाव, हे मला खूप जास्त आवडतात. हे ना मिठाच्या पाण्यात स्टोअर करून ठेवतात मच्छीच्या भाजीत वगैरे वापरायला. त्यानंतर अजून आम्ही पुढे आलो तर इथे ना पापडाचे परत भरपूर प्रकार होते.
आणि लिटरली गाईज इथे पापडाचे इतके जास्त प्रकार होते. तांदळाचे पापड, पोह्याचे पापड, नाचणीचे पापड, ठेचा पापड, पालक पापड. <laughs> पालक पापड मी ह्याच्या आधी नव्हतं ऐकलं कधी. आणि इथे कुरडईमध्ये देखील भरपूर प्रकार होते. बासमती तांदळाची कुरडई म्हणा किंवा साबुदाणा बटाटा चकली, तसंच इथे नाचणीची कुरडई देखील होती. मी ह्याआधी फक्त आमच्या घरी तरी मम्मी गव्हाची कुरडई बनवायची, पण इथे आल्यानंतर कळलं की इतक्या जास्त प्रकारच्या कुरडई असतात. त्याच्यानंतर इथे साबुदाणा पापड पण होते नायलॉनसारखे ते उपवासाचे, आणि नाचणीची पण कुरडई, पोह्याची कुरडई, अरे वाव यार, गव्हाची कुरडई, हां गव्हाची कुरडई मी खाल्लेली ह्याआधी. आणि हे बघा इथे गहूचीच कुरडई होती आणि रेट पण रिझनेबल होते. त्यानंतर इथे बघा मंडळी सुकटची चटणी होती, सुकट जवळा सुकटचे पापड, बापरे हे काहीतरी आगळं वेगळंच होतं. त्यानंतर इथे सोललेले कोलंबी सोडे होते आणि हे जवळा सुकट पापड हे कधी मी पहिल्यांदाच ऐकले. त्यानंतर इथे कोळंबीचं लोणचं देखील होतं, त्याच्यानंतर सुकटचं लोणचं. आणि गाईज पॅकेजिंग बघा ना किती अट्रॅक्टिव्ह आहे, मस्त काचेची भरणी आणि असं गोल्डन कलरचं त्याच्यावर झाकण आहे. त्याच्यानंतर इथे आवळा कँडी होती. आवळा कँडीज पण भरपूर लोकं घेत होती, पण आमच्या घरात कोण खात नाही त्यामुळे मी घेतलं नाही इथे, पण हे पण छान होतं एकदम. त्यानंतर इथे आवळा कँडीचे छोटे छोटे पॅकेट्स तुम्हाला दिसतील आणि वरती ते मोठे पॅकेजिंगमध्ये होतं. आणि इथे ना नाचणीचं पीठ होतं, भाजणी वगैरे असं सगळं वेगवेगळ्या प्रकारची ह्यांनी पीठं ठेवलेली. हे बघा लहान मुलांसाठी भरडी, जी आपण घरी तांदूळ मुगडाळ भाजून लहान मुलांना देतो ना 6 महिन्याच्या नंतर, ती भरडी देखील होती लहान मुलांची. मस्त होतं यार सगळं आणि घरगुती पद्धतीचं होतं, त्यामुळे काय प्रॉब्लेमच नव्हता. इथे नाचणीचं पीठ देखील होतं मस्त आणि छोटे छोटे पॅकेट्स होते. तुम्हाला पाहिजे असेल तर मोठे पॅकेट्स त्यांना विचारून भेटतील तुम्हाला. तसंच इथे तुम्हाला थालीपीठ भाजणी देखील भेटेल, फक्त कांदा टाकून आपले थालीपीठ बनवू शकता. आणि ह्याच्यापुढे भरपूर अशी पीठं होती, भाकरीचं पीठ म्हणा, कुळिथाचं पीठ देखील इथे होतं, मोदकाचं पीठ, वाव यार इतके युनिक युनिक प्रोडक्ट्स. अजून वड्यांचं पीठ होतं, मस्त ना यार, म्हणजे सगळं रेडीमेड, फक्त आपण मिक्स करायचं आणि वडे वगैरे काढायचे. घावण्याचं पीठ देखील होतं, वाव. आंबोळीचं पीठ, छान छान पीठं होती सगळी वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा ना, आणि मुखवासमध्ये ते इतके जास्त प्रकार होते ना बापरे. आणि तुम्हाला वाटत असेल की हा प्रमोशनल व्हिडिओ आहे म्हणूनही एवढं बोलते, पण असं काहीच नाही आहे मंडळी. आम्ही जस्ट अलिबाग ट्रिपला फिरायला गेलेलो आणि तिथे आम्हाला हे जागोजागी म्हणजे असं 2-2 मिनिटाच्या अंतरावर हे शॉप होते. कोकण फूड्स म्हणा, Konkan food stall, food outlet, असं भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे, नाही नाही म्हणतं तर मला 20 ते 30 शॉप दिसले असतील असे. त्यामुळे म्हटलं मग आम्ही घरी येताना आम्हाला देखील शॉपिंग करायची होती आणि म्हटलं तुम्हाला देखील दाखवावं इथे काय काय, कधी तुम्ही आलं तर उपयोगी पडेल. त्यामुळे मी हा व्हिडिओ असा सहज बनवला आहे, काही मला पैसे वगैरे भेटले नाही आहेत त्याचे.
आणि हे बघा, इथे सगळं खायचं सामान आहे. बापरे, इतकं जास्त प्रमाणात. अजून पान चॉकलेटच्या जार देखील होत्या. अजून हे आपले मस्त असं बोटात घालून खात बसायचं. हे बघा, छोट्यापणीची आठवण जागी झाली. मस्त ते बिस्किट, त्याच्यावर क्रीम, छान वाटतं ना एकदम. वाव. आणि इथे बघा मस्त असे चॉकलेट्स होते, बडीशेप म्हणा, कँडीज, अजून इमलीचे चॉकलेट असतात ना साखर लावलेले ते, असं बटर चकली, मसाला चकली. आणि बघा ना किती मोठं दुकान होतं, पूर्ण रॅक्स भरून टाकलेले त्यांनी आणि पब्लिक पण इतकं जास्त होतं ना. परत इथे पापड, आता इथे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, तेच नाही आहेत. बटाटा पापड आहे तिथे, अजून उपवासाचे व्हाईट बटाट्याचे पापड, ते तिखट पापड होते. अजून बघा इथे उडदाचे पापड, इथे मिक्स डाळीचे सांडगे म्हणा, अजून सांडग्यामध्ये पण भरपूर प्रकार होते. हे बघा खाली आहेत वेगवेगळे प्रकार. त्यानंतर इथे ना शेवया होत्या आणि शेवयामध्ये पण प्रकार बघा, मँगो फ्लेवर. अजून थांबा, अजून भरपूर आहेत इथे खाली पण. आणि हे काय आपले पापड आपण बघितले. आता शेवईमध्ये बघा किती जास्त प्रकारच्या शेवया आहेत इथे. हे बघा खिरीसाठी आहेत, पायनॅपल फ्लेवर आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवर, मँगो फ्लेवर, इतक्या जास्त. तर मंडळी हे आहेत आपल्या कोकण फूड शॉपचे ओनर. तर काका नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. प्रशांत मधुकर नाईक.
ओके. आणि कोणत्या साली आपलं शॉप चालू केलं आहे?
2008.
Okay okay. आणि कसा रिस्पॉन्स आहे म्हणजे?
एकदम चांगला आहे.
आणि 12ही महिने प्रोडक्ट्स असतात हे?
कायम.
Okay okay. आणि काय काय भेटतं आपल्याकडे जरा सांगू शकता?
आपले स्वतःचे बनवलेले सगळे मसाले आहेत, लोणची आहेत, पापड आहेत, सगळ्या प्रकारची पिठं आहेत, सगळे घरगुती प्रकार आहेत.
ओके ओके ओके. आणि ओके, सगळं घरी बनवलेलं आहे.
हो.
आणि म्हणजे हे आपल्या शॉपचा टायमिंग काय आहे?
टायमिंग सकाळी 8:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
ओके. आणि एकदा ॲड्रेस सांगा ना शॉपचा.
Address Shimpre galli stop, Akshi, Alibaug, Raigad.
Okay okay okay, thank you. आणि हे बघा माझा क्यूट नवरा बिचारे, मी व्हिडिओ काढत होती ना तर ते रियान रडत होता, त्याला दूध पाजत बाहेर बसलेले शॉपचे. इतकं सपोर्टिव्ह नवरा असल्यावर कुठली बाई यशस्वी होऊ शकत नाही. लिटरली यार, सिरियस म्हणजे खूप क्यूट आहे माझा नवरा. त्याच्यानंतर हे बघा आजी तिथे काम पण करत होत्या. नंतर इथे काउंटरवर देखील, बिलिंग काउंटरवर देखील मस्त सामान भरत होत्या आणि आम्हाला माहिती सांगत होत्या त्या की कधी चालू केलं वगैरे, मस्त बोलत होत्या आमच्याशी त्या.
हां, ओके. तुम्हीच चालू केलं काय पुढं?
ह्या वयात देखील इतकं काम करतात.
ओके.
तर मंडळी तुम्ही देखील कधी अलिबागला आलात तर नाईक कोकण फूड्सला नक्की भेट द्या. खूप मस्त मस्त प्रोडक्ट्स आहेत त्यांच्याकडे आणि खूप युनिक आहेत, जे की आपण कधी आधी बघितलं नसेल ते देखील प्रोडक्ट्स इथे आहेत. तर इथे आलात अलिबागला तर नक्की भेट द्या. तर भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.